डिप्रेशन, नैराश्य. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की नैराश्य नैराश्य का होते, सामान्य कारणे, डिप्रेशनची वैज्ञानिक कारणे, डिप्रेशनमुळे होणारे शारीरिक दुष्परिणाम, तसेच डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी काही प्राथमिक उपचार. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये. डिप्रेशन हे एक जटिल मानसिक आरोग्य समस्या आहे, ज्याची अनेक कारणे असू शकतात. हे केवळ मानसिकच नव्हे, तर जैविक, सामाजिक आणि पर्यावरणीय घटकांमुळे देखील उद्भवते. डिप्रेशनच्या काही प्रमुख कारणांची माहिती पाहूया. जैविक कारणे म्हणजे बायोलॉजिकल फॅक्टर. मेंदूतील रसायनांचे असंतुलन, सेरोटोनिन, नॉरएपिनेफ्रिन आणि डोपामाइन यासारखे मेंदूतील रसायनांचे म्हणजे न्यूरोट्रान्समीटरमध्ये पातळीमध्ये असंतुलन झाल्यास डिप्रेशन येऊ शकते. ही रसायने आपल्या भावना, झोप आणि मूड नियंत्रित करतात. अनुवांशिकता म्हणजे जेनेटिक्स. जर तुमच्या कुटुंबात कोणाला डिप्रेशनचा इतिहास असेल, जर तुम्हालाही त्याचा धोका वाढू शकतो. मानसिक आणि भावनिक कारणे म्हणजे सायकोलॉजिकल अँड इमोशनल फॅक्टर. आघात आणि तणाव. एखाद्या मोठ्या दुर्दैवी घटनेमुळे, जसे की जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, घटस्फोट, नोकरी गमावणे किंवा गंभीर आजारपण, डिप्रेशन येऊ शकते. दीर्घकाळ चालणारे तणाव आणि चिंता यामुळेही डिप्रेशनची शक्यता वाढते. बालपणीचे अनुभव. बालपणी झालेल्या शारीरिक, मानसिक किंवा लैंगिक अत्याचार, दुर्लक्ष किंवा कौटुंबिक अस्थिरता याचा परिणाम मोठं झाल्यावर डिप्रेशनच्या स्वरूपात दिसू शकतो. सामाजिक आणि पर्यावरणीय कारण म्हणजे सोशल अँड एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. पहिला, एकटेपणा. मित्र आणि कुटुंबापासून दूर राहणे, सामाजिक कार्यांमध्ये सहभागी न होणे यामुळे व्यक्तीला एकटेपणा जाणवतो, ज्यामुळे डिप्रेशन होऊ शकते. आर्थिक समस्या. अचानक आलेल्या आर्थिक संकट, कर्ज किंवा सततची पैशांची चणचण यामुळे मानसिक तणाव वाढून डिप्रेशन येऊ शकते. नोकरी किंवा करिअर. कामाच्या ठिकाणी सतत जास्त ताण, कामाचा अभाव किंवा बॉससोबतचे खराब संबंध हे देखील डिप्रेशनला कारणीभूत ठरू शकतात. शारीरिक आरोग्य आणि जीवनशैली, फिजिओलॉजिकल हेल्थ अँड लाईफस्टाईल.
गंभीर आजार जसे की मधुमेह, थायरॉइड, हृदयविकार आणि इतर जुनाट आजार डिप्रेशनला कारणीभूत ठरू शकतात. काही औषधे. औषधांच्या दुष्परिणामामुळे देखील डिप्रेशनची लक्षणे दिसू शकतात. वाईट सवयी. दारू किंवा ड्रग्सचा जास्त सेवन केल्याने तात्पुरता आराम वाटतो, पण तो डिप्रेशन अधिक वाढवतो. असंतुलित जीवनशैली, अपुरी झोप, पौष्टिक आहाराचा अभाव आणि व्यायामाची कमतरता यामुळेही डिप्रेशन येऊ शकते. हे लक्षात ठेवा की डिप्रेशन हे एक गंभीर वैद्यकीय समस्या आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला डिप्रेशनची लक्षणे जाणवत असतील, तर कोणत्याही संकोचशिवाय मानसोपचार तज्ज्ञांचा म्हणजे सायकॅट्रिक किंवा समुपदेशकाचा म्हणजे काउन्सिलरचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. योग्य उपचाराने यातून बाहेर पडणे शक्य आहे. डिप्रेशन, नैराश्य हे फक्त मानसिक किंवा भावनिक विचारांवर अवलंबून नसते, तर त्यामागे अनेक वैज्ञानिक आणि जैविक कारणे असतात. या कारणांमुळे मेंदू आणि शरीराच्या कार्यावर थेट परिणाम होतो, ज्यामुळे डिप्रेशनची लक्षणे दिसू लागतात. डिप्रेशनची काही प्रमुख वैज्ञानिक कारणे पाहूया. पहिला, मेंदूतील रसायनांचे असंतुलन म्हणजे न्यूरोट्रान्समीटर इम्बॅलन्स. मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर नावाच्या रसायनामुळे शरीरातील संदेशाची देवाणघेवाण होते. हे रसायन आपल्या भावना, झोप, भूक आणि मूड नियंत्रित करतात. डिप्रेशनमध्ये या रसायनांचे असंतुलन बिघडते. सेरोटोनिन हे एक महत्त्वाचे फील गुड रसायन आहे. याची पातळी कमी झाल्यावर व्यक्तीला उदास, चिडचिडेपण आणि नैराश्याची भावना येऊ शकते. नॉरएपिनेफ्रिन हे ऊर्जा आणि सकारात्मकता नियंत्रित करते. याची पातळी कमी झाल्यास थकवा, आळस आणि एकाग्रतेचा अभाव जाणवतो. डोपामाइन हे आनंद आणि प्रेरणांशी संबंधित रसायन आहे. याची कमतरता असल्यास कोणत्याही गोष्टीत रस न वाटणे किंवा आनंद न मिळणे ही लक्षणे दिसतात. मेंदूच्या संरचनेत बदल, स्ट्रक्चरल चेंजेस इन ब्रेन. डिप्रेशनमुळे मेंदूच्या काही भागांमध्ये रचनात्मक बदल होऊ शकतात. हिप्पोकॅम्पस हा एक मेंदूचा भाग स्मृती आणि भावनांशी संबंधित आहे. दीर्घकाळापर्यंत डिप्रेशन आणि तणाव राहिल्यास हिप्पोकॅम्पसचा आकार लहान होतो. अमायगडला हा भाग भीती आणि भावनांवर प्रक्रिया करतो. डिप्रेशनमध्ये या भागाची क्रियाशीलता वाढू शकते, ज्यामुळे व्यक्तीला अधिक भीती आणि चिंता वाटते.
तीन, अनुवांशिकता, जेनेटिक्स. डिप्रेशन अनुवांशिकता असू शकते. जर तुमच्या कुटुंबातील कोणाला डिप्रेशनचा अनुभव, तर तुम्हालाही याची शक्यता वाढते. याचा अर्थ असा नाही की तुम्हालाही डिप्रेशन होईलच, पण तुमच्या शरीरात असलेले काही विशिष्ट जीन्स डिप्रेशनला अधिक संवेदनशील बनवू शकतात. डिप्रेशनमुळे उद्भवणाऱ्या काही प्रमुख शारीरिक समस्या आपण पाहूया. पहिला, सतत थकवा जाणवतो. डिप्रेशनमुळे तुम्हाला नेहमी थकल्यासारखं वाटू शकतं. जर तुम्ही पुरेशी झोप घेतली तरीही यामुळे रोजची कामं करण्याच्या ऊर्जेमध्ये घट होते. झोपेची समस्या. नैराश्य असलेल्या व्यक्तींना एकतर झोप लागत नाही, त्यालाच अनिद्रा किंवा इन्सोमनिया म्हणतात, किंवा त्यांना खूप जास्त झोप येते. झोप नीट न झाल्यामुळे एकूणच शारीरिक आणि मानसिक संतुलन बिघडतं. शरीरातील वेदना. डिप्रेशनमुळे डोकेदुखी, पाठदुखी, स्नायू दुखणे, पोटदुखी यासारख्या समस्या वाढू शकतात. अनेकदा या वेदनानंतर इतर उपचारांची फरक पडत नाही, कारण ज्यामुळे मूळ कारण हे मानसिक असतं. आणि पचनाच्या समस्या. नैराश्याचा पचनसंस्थेवर नकारात्मक परिणाम होतो. यामुळे भूक कमी होणे किंवा जास्त भूक लागणे, वजन वाढणे किंवा घटणे आणि इरिटेबल बाउल सिंड्रोम म्हणजे I B S सारखे पोटाचे विकार होऊ शकतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे. सतत तणाव किंवा डिप्रेशनमुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते, ज्यामुळे तुम्हाला वारंवार आजारी पडण्याचा धोका वाढतो. हृदयविकार. दीर्घकाळ डिप्रेशन असल्यास रक्तदाब वाढू शकतो, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका किंवा पक्षाघात, त्यालाच स्ट्रोक असे संबोधले जाते, येण्याची शक्यता वाढते. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या कोणाला अशी लक्षणे दिसत असतील तर त्याकडे दुर्लक्ष न करता लगेच डॉक्टरांचा किंवा मानसोपचार तज्ज्ञांचा किंवा काउन्सिलरचा सल्ला घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. योग्य वेळी उपचार घेतल्यास या समस्यावर मात करणे शक्य आहे. डिप्रेशनमधून बाहेर पडणे ही एक सोपी गोष्ट नाही, पण योग्य उपचाराने आणि प्रयत्नांनी हे नक्कीच शक्य आहे. यासाठी तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही स्तरावर काम करावे लागते. सल्ला घेणे हे सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. डिप्रेशन एक वैद्यकीय स्थिती आहे, त्यामुळे डॉक्टर किंवा थेरपिस्ट मदत घेणे आवश्यक आहे. मानसोपचार तज्ज्ञांचा म्हणजे सायकॅट्रिस्टचा, ते तुमच्या स्थितीनुसार औषधोपचार देऊ शकतात. काही वेळा मेंदूतील रसायनांचे असंतुलन दूर करण्यासाठी औषधांची गरज असते. समुपदेशक म्हणजे थेरपिस्ट किंवा काउन्सिलर. थेरपीमध्ये तुम्हाला तुमच्या विचारांवर आणि भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत केली जाते. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी, त्यालाच सी बी टी म्हणतात, यासारखे उपचार खूप प्रभावी मानले जातात.
दुसरा, जीवनशैलीमध्ये बदल करा. तुमच्या दैनंदिन सवयी आणि जीवनशैली डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी खूप मदत करते. नियमित व्यायाम करा. शारीरिक व्यायाम केल्याने सेरोटोनिन आणि एन्डॉर्फिनसारखे फील गुड रसायने तयार होते, तुमचा मूड सुधारतो. रोज तीस मिनिटे चालणे, योगा करणे किंवा डान्स करणे हे खूप फायदेशीर ठरू शकते. संतुलित आहार घ्या. पौष्टिक आहार घेतल्याने शरीराला आणि मेंदूला आवश्यक ऊर्जा मिळते. जंक फूड टाळा आणि ताजी फळे, भाज्या, प्रथिनयुक्त पदार्थ खा. पुरेशी झोप घ्या. झोप न मिळाल्यास डिप्रेशनची लक्षणे वाढू शकतात. रोज सात ते आठ तासांची शांत झोप घ्या. झोपण्याआधी मोबाईल किंवा टी व्ही पाहणे सहसा टाळा. सामाजिक आणि वैयक्तिक बदल. लोकांशी संवाद साधा. एकटे राहण्यापेक्षा मित्र, कुटुंब आणि जवळच्या लोकांशी तुमच्या भावना त्यांच्यासोबत शेअर करा किंवा व्यक्त व्हा. नवीन छंद जोपासा. तुम्हाला आवडत असेल काहीतरी करा, जसे की चित्रकला, संगीत ऐकणे, बागकाम करणे किंवा एखादे वाद्य वाजवण्यासाठी शिकणे. लहान ध्येय ठरवा. एकदम मोठी ध्येय ठरवू नका. दिवसाचे छोटे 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 टार्गेट करा आणि ते पूर्ण करा. यामुळे तुम्हाला समाधान वाटेल आणि आत्मविश्वास वाढेल. नकारात्मक विचारावर नियंत्रण मिळवा. सकारात्मक विचार करा. डिप्रेशनमध्ये नकारात्मक विचार मनात येतात, पण ते विचारांना आव्हान द्या. मी हे करू शकत नाही या विचाराऐवजी मी प्रयत्न करेन असे म्हणा. माइंडफुलनेस आणि ध्यान. रोज काही मिनिटे ध्यान केल्याने तुमचे मन शांत राहते आणि तणाव कमी होतो. हे सर्व उपाय डॉक्टरांच्या सल्ल्यासोबत केल्यास अधिक प्रभावी ठरतात. डिप्रेशनमधून बाहेर पडणे हे एक आव्हान असले तरी योग्य उपचार आणि स्वतःचे प्रयत्न यामुळे तुम्ही नक्कीच आनंदी आणि निरोगी जीवन जगू शकता. स्वतःची काळजी घ्या आणि मदत मागण्यास काहीही संकोच करू नका. धन्यवाद. अशा माहितीसाठी आपण आपल्या Apala Family Doctor या चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बेलघंटी दाबा. फेसबुकवर पाहत असाल तर आठवणीने फॉलो करा. धन्यवाद.